कागल शहरात लवकरच राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण करण्यात येईल, अशी माहिती नामदार हसन मुश्रीफ यांनी दिली. पुतळा परिसराची पाहणी करून नामदार मुश्रीफ यांनी कामाचा आढावा घेतला. कागल शहरातील खर्डेकर चौक इथं राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात येणार आहे. त्यासाठी चबुतरा बांधण्यात येत असून या कामाची पाहणी नामदार हसन मुश्रीफ यांनी केली. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक भैया माने, माजी नगराध्यक्ष प्रताप गाडेकर, नवल बोते, मुख्याधिकारी अजय पाटणकर, चंद्रकांत गवळी, प्रवीण काळबर उपस्थित होते. लवकरच राजर्षी शाहू महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण होईल. हा पुतळा कागल शहराच्या वैभवात भर घालेल, असा विश्वास नामदार हसन मुश्रीफ यांनी व्यक्त केला. या पुतळ्यासह चबुतऱ्याचं काम अंतिम टप्प्यात आलंय. चबुतऱ्यासाठी एक कोटी रुपयांचा निधी मंजूर असून नामदार हसन मुश्रीफ पुतळ्यासाठी स्वखर्चातून सुमारे सव्वीस लाख रुपये देणार आहेत. नऊ फूट उंचीचा हा पूर्णाकृती पुतळा उभारण्याचं काम वेगानं सुरू असून ऑक्टोबर महिन्याच्या शेवटच्या किंवा नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात या पुतळ्याचं अनावरण केलं जाईल, अशी माहिती प्रकाश गाडेकर यांनी दिली. या पुतळ्याशेजारी राधानगरी धरणाची प्रतिकृती उभारण्यात येणार आहे. तसंच पुतळ्याचा परिसर सुशोभित केला जाईल, असं गाडेकर यांनी स्पष्ट केलं. यावेळी माजी उपनगराध्यक्ष विवेक लोटे, पालिका अभियंता सुनील माळी, अभियंता सचिन भोसले, नागेश देशपांडे, शशिकांत भालबर उपस्थित होते.